निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये देखील हा पॅटर्न घेऊन जायला पाहिजे. एखादा कार्यकर्ता <clears throat> नेत्याच्या अवतीभोवती फिरत असतो म्हणून त्याला त्या ठिकाणी पद मिळालं जात आहे. पण आप्पा, आम्ही सर्वांनी जे ठरवलं, आप्पा आपण कुणी आजूबाजूच्या कार्यकर्त्याला न उमेदवारी देता जनतेच्या मध्ये जो फिरतो त्याला आम्ही सर्वांनी मिळून उमेदवारी दिलेली. आता रेणापूरमध्ये ज्यावेळेस उमेदवारी द्यायची होती, निलंग्यात उमेदवारी द्यायची होती, औशात उमेदवारी द्यायची होती, उदगीरला होतं, अहमदपूरला होतं, पाटील साहेब आपण काय केलं, ग्रामीणचे प्रभारी आम्ही त्या त्या वॉर्डामध्ये पाठवले, 3-3 जणांचे नावं घेतले, जे काही नावं आले ते आम्ही सर्वांनी त्यांचे फॉर्म भरून घेतले, ते फॉर्म एकत्रित भरले, कुणीही हस्तक्षेप केला नाही. आप्पांनी सांगितलं नाही की ह्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे, ना मी सांगितलं ना पाटील साहेबांनी सांगितलं, आम्ही कुणी हस्तक्षेप केला नाही. पण आम्ही सर्वांनी मिळून, म्हणजे हा विषय का सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांनाच उमेदवारी मिळणार हे मला आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, जो लोकात राहतो, जो जनतेत राहतो, जो लोकांच्या प्रश्नांसाठी झटतो, अशाच माणसाच्या पाठीशी आपण उभा टाकायचं. आणि अशी उमेदवारी आपण निश्चित केल्या. आणि जे काही नावं आले, आपल्याला वाटेल की जे नावं आले आम्ही प्रदेश, आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी नावं आल्यानंतर ते नावं ठरवले, असं नाही केलं पाटील साहेब. सर्व नावं एकत्रित गेले, बंद पॉकेटमध्ये घेतले, ना मी पाहिले ना आप्पांनी पाहिलं ना पाटील साहेबांनी पाहिलं, हे सर्व बंद पॉकेट आपण राजे आपण मुंबईला घेऊन आलो आणि बंद पॉकेट आपण प्रदेशाच्या ताब्यामध्ये दिले आणि प्रदेशाने ठरवलं, त्यांनी त्या ठिकाणी कमिटी पाठवली. प्रदेशाने पण थर्ड आहे, इथं जे काय प्रदेशाच्या माध्यमातून वेगवेगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी माणसं पाठवले, ते नावं त्यांनी छाननी केले आणि त्या नावातून आपण नावं ठरवले आणि त्यांना उमेदवारी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यामुळे कुठंतरी एक चांगल्या पद्धतीने जो कार्यकर्ता अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी झटतो त्या माणसाला उमेदवारी मिळायला पाहिजे असा सतत प्रयत्न आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी मिळून केला. आणि खरं तर मागच्या 3-4 दिवसामध्ये जिल्ह्याचा निकाल लागून गेला राजेसाहेब, मंत्री महोदय, निकाल लागला जिल्ह्याचा. ज्या दिवशी गाडी संभाजी पाटील चालवत होते, बाजूला रमेश आप्पा बसले होते, मागच्या सीटवर बसवराज पाटील होते आणि त्यांच्या बाजूला अभिमन्यू होते. आम्ही चौघांनी मिळून पाचही नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी प्रवास केला आणि सर्वांनी सांगितलं एक मताने. मी तर आपल्याला सांगतो राजे, हा पॅटर्न सगळ्यांनी वापरायला पाहिजे. म्हणजे एकत्रित आम्ही सर्वांनी मिळून माझ्या मतदारसंघामध्ये निलंग्यामध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून द्या, ताकदीने निवडून द्या म्हणण्यासाठी आप्पा आले, अभिमन्यूजी आले, पाटील साहेब आले, औशामध्ये संभाजी पाटील गेले, आप्पा गेले, आम्ही सर्वजण गेले आणि रेणापूरमध्ये आम्ही सर्वांनी गेले. प्रत्येकाने एकमेकांच्या मतदारसंघामध्ये जाऊन सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून भाजप एक संघ आहे, एक संदेश आम्ही दिला, आम्ही जे पदावर बसलोय, आम्ही ज्या खुर्च्यांवर बसलोय, आज आम्ही आमदार म्हणून काम करतोय, हे कार्यकर्त्यांमुळे आम्ही आमदार म्हणून काम करतोय. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे तर कार्यकर्त्यांसाठी आम्ही तेवढंच झटायला पाहिजे. मी आप्पाला जवळून पाहतोय, पाटील साहेब माझा त्यांचा फार जुना परिचय, मी त्यांच्या सगळ्याच निवडणुका पाहिल्या, पण मी त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जेवढा प्रवास केला नाही तेवढा त्यांनी मी आज त्यांना प्रवास करताना पाहतोय. हे एक कार्यकर्त्यांसाठी प्रवास करणं ह्याला म्हणतात. आज त्यांची जिल्हा परिषदची तयारी झाली, त्यांनी प्रत्येक ठिकाणी जातात, बसतात. आपण तुम्ही स्वतःच्या निवडणुकीत फिरलो होतो तेवढं नाही, म्हणजे हे कार्यकर्त्यांसाठी झटणं. आता निलंग्यामध्ये इथं आमचे नगराध्यक्ष आहेत, यांनी आहेत संजू, मी माझ्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये पाटील साहेब तेवढं फिरत नाही, पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणूक आहे दिवसाची रात्र करतो आणि पूर्ण ताकद, पूर्ण जी काही असेल तन मन धन जे जे लागेल कार्यकर्त्यांना ते देण्याचं काम आम्ही करतो. आणि ह्या भूमिकेतून आपला कार्यकर्ता बळकट व्हायला पाहिजे, मजबूतीने उभा टाकायला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी. औषधली आपण जर पाहिलं, आपले लोकप्रिय आमदार माननीय अभिमन्यूजींनी एक चांगल्या पद्धतीने रचना, एक मोठी ताकद त्यांनी सर्वांमध्ये, लोकांमध्ये विश्वासातून माणसं उभा केली. त्यांनी तिथं पूर्ण ताकदीने लढतात, आप्पा लढतायत, आम्ही लढतोय. उदगीरमध्ये खरं तर आप्पांनी म्हटल्याप्रमाणे उदगीर आणि अहमदपूर हे भारतीय जनता पार्टीचे किल्ले आहेत. ह्या भागामध्ये देखील उदगीरमध्ये आम्ही बैठक घेतली. मी खरं तर आज या बैठकीमध्ये सन्माननीय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन देखील करायला पाहिजे की भारतीय जनता पार्टीने त्यांच्या विधानसभेच्या वेळेस आम्ही बैठक घेतली होती, त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं येणारी नगरपालिकेची निवडणूक अध्यक्ष भाजपचा आहे असेल आणि जिथं भाजपचे जिंकून आलेत तिथं भाजप लढल, ते त्यांनी त्या गोष्टीला मान्य केलं. जो शब्द दिला होता त्यांनी तो त्या ठिकाणी पाळला आणि आम्ही त्यांच्यासोबत लढलो. त्यांनी ताकद एकत्रित मिळून आम्ही त्या ठिकाणी घेतला होता. आणि मी आवर्जून सांगतो, जिल्ह्यामध्ये सर्वात टफ म्हणणारी जागा म्हणतात उदगीर, पण सर्वात अधिक मतांनी जागा येणारे उदगीर. आणि खरं तर ते म्हणतात ना, वाघाच्या जबड्यातून जर जागा कोणती निवडून आणायची असेल ते म्हणतात अहमदपूर. मंत्री महोदय, इथं व्यासपीठावर बसणारे जे मंडळी आहेत ना, आम्हाला, मला, आप्पाला, पाटील साहेबांना जेवढं राजकारण जमत नाही तेवढं ह्या सर्वांनी जर ठरवलं, दादा विनंती आहे, आमदार साहेब विनंती आहे, आणि मालक माझी विनंती आहे आपल्याला,
आपल्यापेक्षा ह्यांना जास्त अनुभव आहे निवडणूक.
जास्त अनुभव आहे निवडणुकीचा, असा अनुभव नाही, एकमेकांच्या विरोधातला पण अनुभव जास्त आहे, असाही अनुभव आहे आणि असाही अनुभव आहे.
नाही ते झालं, ते आता कसं झालंय, आता ते जीवावर आले आता. आणि त्याच्यामध्ये त्यांनी दोषी नाही, त्यांची ताकद आहे, पक्षाची ताकद आहे. मला आठवतं एक प्रसंग, मंत्री महोदय, आपण गाडीत होतो साहेबांच्या, साहेबांनी म्हटले काय, सीएम साहेबांनी, आपल्या विभाजनामुळे तिथं राष्ट्रवादी आली आहे. स्वतः सीएम साहेब म्हटले आपल्या मताचं विभाजन झालं, हे भाजपचा गड आहे, गड असणारा अहमदपूर आहे. आणि ज्या पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांची अपमान करण्याचं काम त्या भागातल्या नेत्यांनी केलं, आम्हाला वाईट वाटलं. ज्यावेळेस एखादं स्टेटमेंट येतं, एखादा बातमी येते, सरकार युतीचं आहे, महायुतीचं सरकार आहे, आणि युतीचं सरकार आल्यानंतर एखादा मंत्री त्या पदावर बसल्यानंतर आम्ही आवर्जून म्हणतो, आम्ही जसं बनसोडे साहेबांचं अभिनंदन केलं, ज्या पद्धतीने अहमदपूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी अपमान करण्याचं काम केलं एका दिवसात साहेब, एका दिवसात आपल्याला आश्चर्य वाटत, ज्याच्याकडे जबाबदारी होती त्यांनी रात्रीतून त्याला बदललं, त्याला पकडले हाताशी आणि सगळ्या माणसांना नेऊन आमदारांच्या दावणीला बांधलं. पण एका दिवसातून या सर्वांनी पूर्ण पॅनल उभा केलं आणि एका दिवसातून आज अहमदपूरमध्ये स्वबळावर भारतीय जनता पार्टी लढली. रात्री आमची बैठक झाली पाटील साहेबांच्या, सगळं ठरलं, एवढे माणसं भरणार, बरोबर आहे बसवराज पाटील साहेब, त्यांनी होते तिथं प्रभारी म्हणून, सगळं ठरलं, आपल्याकडनं एबी फॉर्म घेतला, सगळं झालं आणि नंतर सगळे एबी फॉर्म घेतले, जाऊन देऊन टाकले काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये. हे चुकीचं झालं साहेब. आणि मी आपली जबाबदारी आहे दादा, कदाचित तुम्ही तुमचा बदला घेऊ नका. खंदाडे साहेब, तुमच्यावर झालेल्या गोष्टी हे नाही, मालक तुमच्या बदल झालेला नाही, कार्यकर्त्यांच्या बदल झालेली घटना आहे. ह्याचा बदला तुम्हाला घ्यावा लागेल. भारतीय जनता पार्टीच्या माणसाला निवडून आणावं लागेल. माझ्या अहमदपूरच्या नेत्यांना हात जोडून विनंती आहे, ती जागा आपण निवडून आणा. तुमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, आम्ही सर्वजण मिळून जी काही ताकद लागल, तन मन धन हे अहमदपूरसाठी आम्ही द्यायला तयार आहे. पण फक्त तुम्ही लढायची तयारी दाखवायला. कार्यकर्त्याला खचू देऊ नका, त्याच्या मागे उभा टाका. ज्या पद्धतीने तो कार्यकर्ता लढतोय त्याच्या पाठीशी उभा टाका तुम्ही. आता कुणाचा कार्यकर्ता आहे तिथं? 65,000 तुम्ही घेतले, विनायकरावनी किती घेतले? तेवढेच मतं घेतले. दोघांचे बेरीज केली तर बरीच पुढे जाते. आणि आज भाजपनी आपल्या लोकांनी मतदान केलं त्यांना आणि त्यांनी कार्यकर्त्यांची अवलनी जी केली, ज्या पद्धतीने त्यांना वागणूक दिली, हे खरंच चुकीचं आहे. एक ताकदीने आणि मी तिथल्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, सर्व नेत्यांना जसं सांगितलंय, गेल्यानंतर ग्रामीणची बैठक बोलवा, चाकूरच्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवा, तुम्ही अध्यक्ष आहेत बैठक बोलवा. जेवढा काही भाजपचा कार्यकर्ता आहे त्यांना 10 दिवस अहमदपूरच्या बाहेर यायचं नाही. जी काही ताकद असेल, किमान 10,000 कार्यकर्ते येऊ शकतात का नाही तुमच्या 4-5 हजार? सगळ्यांची 5 जिल्हा परिषद आहे चाकूरमध्ये, पाचीच्या पाची भाजपचे. सर्वांनी ताकदीने तिथं उतरा आणि तुम्ही काळजी करू नका, पाचीच्या पाची भाजप लढणार आहे, एकही जागा आम्ही कोणाला देणार नाही. आता ताकदीने लढू साहेब, बरोबर आहे पाटील साहेब? नो कॉम्प्रोमाइज. आता कार्यकर्त्यांसाठी कोणत्याच पद्धतीने कॉम्प्रोमाइज नाही आणि ही ताकद आपल्याला त्या ठिकाणी लावायची. आणि निश्चितपणे परत एकदा आपल्या वैभव आणि त्यांचे नेते कोण आहेत हे जिल्ह्याचे, काय नाव, सहकार महर्षी, ते कुणामुळे मंत्री, त्यांना सांगू ना आता काय मंत्री कुणामुळे झालंय. आणि खरंच यांनी येऊन दाखवा, फिरून दाखवा आता इकडं. असं नाही, एकदा एकत्रित बसलो, एका विचाराने एकत्रित बसलो तर त्याच्यामध्ये बदल करायचा नाही. आणि पाटील साहेब, बेमानीला जागा नाही, गद्दारीला आपल्याला माफी नाही. तुम्ही या, आमच्याशी बोला, सत्तेमध्ये म्हणाल तो वाटा देऊ, पण संघटनेमध्ये जराही वाटा तुम्हाला देणार नाही, हे देखील मी आपल्याला सांगतो. संघटना आमची आहे, भाजपची संघटना आहे, कार्यकर्त्यांची संघटना आहे. दिवस रात्र कार्यकर्त्यांनी झिजले याच्यासाठी झिजले. आणि अहमदपूर तर आम्हाला शिकवलं, आम्हाला ज्यांनी कार्यकर्त्यांनी, मुंडे साहेबांचा आवडता मतदारसंघ आहे अहमदपूर. ज्यावेळेस ते आले पहिले अहमदपूरला आले ते, इथून आम्ही सर्वांनी एक ताकदीने एक त्या ठिकाणी वातावरण निर्माण केलं. आणि कुठंतरी साहेब, पाटील साहेब, हे इलेक्शन झालं ना आप्पा, एवढा का घाण कारभार, गलिच्छ कारभार जिल्ह्यामध्ये जर कोणत्या डीसीसी बँकेचा असेल तर तो लातूर डीसीसी बँकेचा आहे. हे इलेक्शन झाल्या झाल्या आम्हाला 6 महिन्याच्या आत आपण सर्वजण काही मागणार नाही, आम्हाला एखादं पद नाही दिलं, मंत्रीपद जरी नाही दिलं तरी चालेल, पण डीसीसी बँकेवर आपल्याला तिथं झेंडा फडकावा लागेल, प्रशासक नेमू आपण. साहेब, त्यांनी 90% कर्ज कुणाला दिले? तो स्वतःच्या याला दिलेत, दंड केला रिझर्व्ह बँकेने ह्यांना, एका घरामध्ये 90%.
रिझर्व्ह बँकेने दंड केला, आता
स्वतःच्या ॲग्रो कंपनीला त्या ठिकाणी पैसे दिले. काय सांगतात, 5% आम्ही ह्यांना देतो. काय म्हणतात, 5 लाख रुपये दिले. हाय का शेतकरी 5 लाखाचा? एक शेतकरी भेटणार नाही 5 लाखाचा. आणि कौतुक करतात आणि त्याच्यासाठी अवॉर्ड घेतात. आणि माझं सहकार महर्षी जे आहेत ना, परत आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे सहकार महर्षीला, एका व्यासपीठावर बसू आणि शेतकऱ्यांना तुम्ही किती मदत केली ते दाखवा आणि स्वतःसाठी किती मदत केली ते मी सांगतो. तू या ठिकाणी आहे तयारी, एका व्यासपीठावर येऊ शकतात आप्पा?
येऊ शकत नाही, जाहीर चॅलेंज करायला सगळीकडे.
येऊ शकत नाही.
त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताकदीने, पूर्ण ताकदीने आपल्याला लढायचं आहे. आणि अहमदपूरकर, माझी विनंती आहे, परत एकदा मी हात जोडून विनंती करतो आपल्याला, परत एकदा हात जोडून पाटील साहेब, आपल्याला पूर्ण ताकद. आमचे सावकार आलेत, निटुरे सावकार. त्यांना.